नमस्कार मित्रांनो, मी विशाल vartha आणि तुमचं आज पुन्हा स्वागत आहे माझ्या Aadivasi Trending या चॅनलवर. तर मित्रांनो, आज पुन्हा एक नवीन गाणं घेऊन आलेलो आहे. गाण्याचं नाव आहे Ranat Gelu Laga Kuyalu. तर या गाण्याचा टीजर अपलोड झालेला आहे आणि हे पूर्ण गाणं कोणत्या चॅनलवर येणार आहे आपण जाणून घेऊया. त्याआधी जाणून घेऊया की या गाण्यामध्ये कोण कोण सहभागी आहेत आणि कोणकोणाचा प्रतिसाद आहे या गाण्याला. तर या गाण्यामध्ये मुख्य कलाकार आहेत pritibhoye आणि luyeshhadal. गीतकार आहे अशोक भावर आणि दिनेश हांडवा सर. गायक आहे अशोक भावर, गायिका आहे अर्चना रावते. डायरेक्टर आहे अशोक भावर आणि वैशाली भावर. स्टोरी दिग्दर्शक आहे कैलास कुरकुटे आणि निलेश मोरे. संगीत व मिक्स मास्टर आहे विष्णू कुराडे. व्हिडिओग्राफी आणि एडिटिंग आहे हरी बरतड. तर मित्रांनो, हे पूर्ण गाणं ए के बी म्युझिकल ग्रुप या चॅनलवर येणार आहे. चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आणि अशाच नवीन नवीन गाण्याचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय आदिवासी, जय जोहार.